दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेची नांदेड जिल्हा आढावा बैठक माननीय राष्ट्रीय महासचिव गजानन दादा साटोटे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. आज नांदेड जिल्हा व तालुक्यातील सर्व पदाधिकारी यांच्याकडून आपल्या तालुक्यात व जिल्ह्यामध्ये आजवर संघटनेमार्फत जे जे काम केली आहेत याचा आढावा बैठक घेण्यात आला. या आढावा बैठकमध्ये नांदेड जिल्ह्यातील व तालुक्यातील सर्व तालुका अध्यक्ष यांची उपस्थिती होती. सर्व समाज बांधवांना मार्गदर्शक व माननीय साहेबांचे मार्गदर्शन लाभले. तसेच सर्व समाज बांधवांना अलग अलग गटामध्ये संघटनेमध्ये न फोडता एकत्रित घेऊन समाजाचा उद्धार करावा असे आवाहन सर्व समाज बांधवांना करण्यात आले. या आढावा बैठकीसाठी नांदेड जिल्हा अध्यक्ष दत्ता तोकलवाड सर व गणपत पांडलवार यांनी चांगले नियोजन केले. प्रमुख पाहुणे म्हणून नानासाहेब लकारे यांची उपस्थिती होती. तर पांडुरंग गल्पवाड, व्यंकटेश नागलवाड, महिला तालुकाध्यक्ष विजयमाला लांडगे, शंकरराव खंडागळे, जिल्हा संघटक देवानंद लहाने, अशोक पांडलवार, सचिन जमदाडे व जिल्ह्यातील भोई समाज बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.